आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Kharsundi Siddhanath यात्रा. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्याअंतर्गत येणारे ग्रामपंचायत खरसुंडी या गावामध्ये प्रसिद्ध श्री सिद्धनाथ देवस्थान आहे. या नगरीत प्रत्येक वर्षीप्रमाणे चैत्र यात्रा दिनांक 1/5/2024 पासून सुरू झाली असून 1 मे रोजी देवाचे लग्न लावण्यात आले व 5/5/2024 रोजी सासनकाठ्या
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
देवळाच्या पटांगणामध्ये वाद्याच्या तालावर भाविक लोकांनी मोठ्या भक्तिभावाने व आनंदमय वातावरणात नाथबाबांच्या चांगभल्याच्या जयघोषात सासनकाठी खांद्यावर घेऊन नाचवताना भाविक लोकांचा आनंद चार पटीने बघण्यात आला. बघा, या नगरीमध्ये अमाप भाविकांची तुंब गर्दी व गुलालाने लाल झालेले भाविक. चला तर मग आपणही स्टार वन न्यूजच्या माध्यमातून या यात्रेचा आनंद घेऊया.
लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.